जय श्रीमाताची आपण सर्वजण श्रीमाताच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हलवारपणे बंधन घेऊयात परमपूज्य श्री माताजी आपण श्री अधिशक्ती आहात आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा आता आपण हलुवारपणे डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळ्याद्वारे धरणीमातेकडे सात वेगाने मिळत परमपूज्य श्रीमाता आपण श्री महाकाली आहात आपल्या परम कृपेत कृपा करून आमच्या डाव्या बाजूतील सर्व दोष सर्व बाधा हे उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा जागृत बनवा आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा नेऊयात परमपूज्य श्री माताजी आपण साक्षात श्री हनुमानजी आहात आपल्या परमकृपेत कृपा करून आमची उजवी बाजू संतुलनात आपल्या दोन्ही हात मांडीवर ठेवूयात आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये केंद्रित करूयात आणि श्री गणेश साक्षात मंत्र म्हणूयात वा साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो न आता आपण आपला उजवाहात आपल्या ओटी पोटावर डा बाजूला दाबून परम परमपूज्य श्री माताजी आपल्या कृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा परमपूज्य श्री माताजी आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा तर आपण आपला हात आपल्या हृदयावर ठेवायचा डावा वाजव परमपूज्य श्री माताजी आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे मी मन नाही बुद्धी नाही शरीर नाही अहंकार नाही मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा तर आपण आपला उजवा हात आपल्या कपा कपाळावर राबून परमपूज्य क्षमा केली आहे माझ्या मनात कोणाबद्दल ही राग नाही द्वेष नाही कृपा करून मला सदैव क्षमाशील बनवा आपण आपल्या उजव्या हातात आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉक वाईज सात वर परमपूज्य श्रीमाताजी आपण साक्षास्त्री आदी शक्ती आहात आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा आपण आपल्या दोन्ही हात मांडीवर ठेवूयात आपलं संपूर्ण अटेन्शन आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या आणि सहस्रारामध्ये केंद्रित करून आपण श्रीमाताजींची अंबत्वानी ऐकूयात सांगितलंय की माताजी तुम्ही आमच्यातर्फे त्यांना मराठी भाषेमध्ये त्यांचे आभार माना विशेषतः विद्यापीठाच्या लोकांनी एवढी मेहनत करून इतकं सुंदर सगळा काही प्रोग्राम दिला त्याबद्दल खरोखर त्यांना फार कौतुक वाटलं दुसरी गोष्ट म्हणजे अशी की विद्यापीठाच्या लोकांनी थोडासा माझ्या कार्याला हातभार लावण्याचा पुरुषांनी असा विचार केला पाहिजे की ह्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही जातो अस्तगावला गेलो होतो नंतर आपल्याला माहीत आहे की गाणोरी गावाला गेलो होतो संगमनेरला गेलो होतो आणि श्रीरामपूरला सुद्धा पुष्कळ पुष्कळ लोक आले ह्या ठिकाणी तुम्ही लोकांनी आपापसात आप वाटून घेतलं पाहिजे धुमाळ तर फार मेहनत करतात त्यांनी किती मेहनत केली इतकं टिकून ठेवलं सहजोगाला एकट्या माणसांनी आपल्यावर घेऊन खर्च करून सगळं करून सगळं व्यवस्थित त्यांनी सहजोगाला मांडून घेतलं शहाणपण तसंच सर्वांनी आपल्या खांद्यावर त्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजेत कारण हे परमेश्वराचं कार्य अशी संधी कुणाला मिळाली की परमेश्वराची शक्ती आणि परमेश्वराचं कार्य करायला मिळते तेव्हा कोणत्याही वर्चस्वाची किंवा सत्तेची किंवा पैशाची अशी हाव न धरताना परमेश्वराची हाव धरूनच आपण ह्या कार्याला लागलं पाहिजे आणि सगळी आपल्यामध्ये व्यवस्था तुम्ही करून घ्या कोणच्या गावाला आम्ही जाऊ कोणच्या गावाला कोण जाईल त्याची सगळी व्यवस्था करून घ्यायची वाटणी करून घ्यायची आणि आता कुंभोजकर साहेब आहेत त्या त्यांना मी म्हणते की त्यांनी इकडे लक्ष घालावं आणि प्रत्येकाकडे लक्ष घालावं प्रत्येकामध्ये अस्तू म्हणजे ह्या वेगळ्या वेगळ्या जागा ठिकाण वाटून द्यावी तसंच ह्याच्यापूर्वी आम्ही आरडगावला गेलो तो उसळवाडीला गेलो तो आणि पुष्कळ ठिकाणी गेलेलो ते ह्याचं रेणुका देवीचं स्थान कोणचं बरं हां मानवरीला गेलो होतो आणखीन अशा रीतीने अनेक ठिकाणी गेलेल्या तेव्हा मुख्य कार्य केलेलं आहे पण ह्या सर्व कार्यामध्ये अजून सुसंगता समग्रता आलेली नाही ती तुम्ही लोक करू शकता आठवड्यातनं एक दिवस तरी काढून एक आपलं सेंटर जिथे आपल्याला चालवायचं असेल जिथलं तुम्हाला पटत असेल ते घेऊन तुम्ही तिथे जाऊ शकता बायकांनी जावं तिथे थोडीशी गाणी म्हणावी लोकांना बोलवावं भजनाच्या आणि पुष्कळ लोक हो येतात बायकांनी जर भजनं म्हटली जाऊन तर पुष्कळ लोक हो आकर्षित होतील भजनाचा प्रोग्राम आहे या म्हणून जर तुम्ही एका आठवड्यात एक दिवस जरी गेलात तरी सुद्धा पुष्कळ कार्य होण्यासारखं आहे आपापसात -आप वाटून घ्यावे वेगळं वेगळं कार्य सहयोगाला दोन अंग आहेत की आतून आपली कुंडलिनी आधी वाढवली पाहिजे कुंडलिनी उचलली पाहिजे त्याच्यासाठी ध्यान केलं पाहिजे पण दिवा लावून करायचं का जर दिवा लावून तुम्ही कुठेतरी अंतराळात ठेवला त्याचा फायदा काय ख्रिस्तानी असं स्पष्ट म्हटलंय की दिवा लावून कोणी दिवठणी खाली ठेवत नाही त्याच्या वर ठेवत मापा खाली ठेवत नाही तसंच आहे की हा तुमचा जो दिवा परमेश्वराने लावून दिलेला आहे त्याचा प्रकाश तुम्हाला दुसऱ्यांना दिला पाहिजे आणि जेव्हा तुम्ही याचा प्रकाश दुसऱ्यांना द्याल तेव्हाच तुम्हाला खरोखर आनंद मिळेल आणि त्या आनंदाचं एक सर्कल असत आता मी सृष्टीमध्ये जर आपल्या समजून साहेब तर लक्षात येईल सृष्टीमध्ये कसं सर्कल आहे की आता तुम्ही एक बी फेरलं समजा किंवा आता हे तुमचं शेत तयार झालं हे शेत तयार झालं ह्या शेताची पानं किंवा झाडाची पानं कळून पडतात ते कशाला कारण त्याच्यामध्ये नायट्रोजन असतं ते नायट्रोजन परत पृथ्वी तत्वात गेलं पाहिजे बर परत झाडाची पानं का गळून पडायची कारण हिवाळ्यामध्ये सूर्य कमी असतो म्हणून ते गळून पडतात आणि गळून पडल्यानंतर तो सूर्य जो असतो तोही त्या जमिनीला चांगला तापवतो त्याच्यानंतर चा ती जी पानं गळून पडतात त्याच्या ज्या नायट्रोजननी प्लावित झालेल्या भूमी आहेत त्या परत सकस होतात त्याला सकसपणा आला म्हणजे परत त्याच्यामध्ये तुम्ही चांगली लागवड करू शकता तसच आहे की तुम्ही आपल्यामध्ये आधी शक्ती संचय केला आणि आपली शक्ती वाढवून घेतली तुमच्यामध्ये शक्ती आली त्याने तुम्हाला तुम्ही स्वतःला उत्तम करून घेतलं तुमच्यामध्ये सवयी सुटल्या तुम्ही अगदी अगदी स्वतःचे कर्णधार झाले त्याच्यानंतर मग दुसऱ्यांना दिलं कि ते जे दिलेलं आहे ते परत आपल्याला मिळत जसे समुद्रात ढग उठून आकाशात जातात एवढी मेहनत कशाला ते सगळ्या जगाला पाणी देतात आणि त्याच्यानंतर नद्यात नमान परत त्या समुद्रात येतात तसच आहे जे तुम्ही देता ते सगळ्यांचं भलं करून जसं तसं परत तुम्हाला मिळतं आणि त्याचा जो आनंद आहे ते बघण्याचं ते दृश्य म्हणजे ते तुमचं व्यक्तित्वच आहे तुम्ही जे करता त्याचं बाहेर व्यक्तित्व दिसत आहे की तुम्ही हे काय भलं केलं ते तुम्हाला दिसणार कसं तुमचा जसं काही आरसा आहे तुमच्या जीवनाचा आरसा आहे की तुम्ही कस बाहेर ते केलेलं आहे पण त्यात मुख्य म्हणजे सुज्ञपणा पाहिजे मी काहीतरी शिष्ट आहे मी काहीतरी चिडचिड करू शकते मी काहीतरी बोलू शकते किंवा माझ्यामध्ये काहीतरी विशेष एक वक्तृत्व आहे किंवा माझ्यामध्ये फार पांडित्य आहे किंवा मला फार काहीतरी जास्त येतं मला कलाकार आहे काय पण अशी कल्पना असली की काही होणार मी फक्त एक सहयोगी आणि परमेश्वराच्या मी कार्यालय निघालो मला वेळ नाही इतर गोष्टी करणार मी परमेश्वराच्या कार्यालया निघालो हे परमेश्वराचं कार्य मी करत आहे ते सगळ्यात महत्वाचं कार्य त्या पलीकडे काहीच महत्वाचं नाही असं ठरवून जर तुम्ही निघाला आणि त्या समजूतदारपणाने जर तुम्ही स्वतःचं चित्र कसं बनवायचं बा उत्तम बनलं पाहिजे काय दोष नसला स्वतःकडे बघत राहायचं सारखं आरशात आपण बघतो काय कुठे काही लागलं तर नाही इकडे तिकडे तसं बघत राहायचं की कुठे काय झालं तर नाही आम्हाला कुठे काय लागलं तर नाही आम्ही कुठे तर करत नाही कुठे स्वतःला चुकवत तर नाही म्हणजे दुटप्पी करून पणा करून सहजोग चालत नाही आय जस्ट टेलिंग दॅम विथ हिपोक्रेसी विथ अ डबल स्टँडर्ड यू कॅनॉट मॅनेज सहजोग यू कॅनॉट चीट युअर सर यू कॅनॉट चीट अदर्स चीटिंग इज नॉट अलाउड इफ यू डू चीटिंग यू विल चीट योर कुंडली कुंडली नोस एवरीथिंग जरा थोडीशी मेहनत करायला पाहिजे थोडीशी मेहनत करायला पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे की अशी सुसंधी कधीच कुणाला लाभली की परमेश्वराचं कार्य करायचं परमेश्वराची शक्ती मिळवायची आणि परमेश्वराच्या साम्राज्यात आनंदात राहायचं असं तिन्ही कधी म्हणालं नाही परमेश्वराला लोक तीन गोष्टी मागतात सामिप्य म्हणजे तुमच्या जवळ असू द्यावे सालोक्य तुम्ही दिसले पाहिजे तुमचा सहवास घडला पाहिजे हे तिन्ही तर झालंच आमच्या आल्यामुळे आपोप झाला पण आम्ही एक चौथी वस्ती तुम्हाला दिली एक फार महत्वाची चौथी वस्तू आम्ही तुम्हाला दिलेली ते म्हणजे तादात्म्य आमच्या हृदयात आम्ही बसून घेतलंय तुम्हाला काही काही सहजोगी इतके चांगले आहेत की त्यांच्या नुसता विचार मनात आला की आनंदाच्या नुसते मला असं वाटतं की सागरात मी पहायला लागले आणि काय काय सहजोगी इतके आहेत की विचारच नको रे बाबा त्यांचा असं वाटत तेव्हा या चारही गोष्टी तुम्हाला सहजोगात मिळाल्या त्या कोणालाही मिळाल्या नाही कोणाला सालोक्य मिळालं कोणाला सामित्य मिळालं कोणाला सान्निध्य मिळालं पण तादात्म्य फार कमी लोकांना ज्यांना तादात्म्य मिळालं त्यांना पहिले तीनही वस्तू मिळाल्याच नाहीत नुसतं तादात्म्य मिळालं त्यांनी परमेश्वराला कधी पाहिलं नाही त्याच्या समीप आले नाही आणि त्याचा सहवास मिळाला नाही फक्त त्यांनी तादात्म्याच सगळं पाहून मिळवून घेतलेलं होत पण आता हे सगळं तुम्हाला मिळाल्यानंतर केवढी उन्नती व्हायला पाहिजे आपली पण त्या लोकांची गोष्ट अशी होती कि ते हजारो वर्षापासून परमेश्वराला शोधतच होते ऋतू फार होती आणि तुमची पुण्याई असलीच पाहिजे म्हणा त्याशिवाय होणार नाही पण ह्या जन्मात आता आपण पुण्य केलं पाहिजे पूर्वजन्मात आपण जी कर्म केली त्याच्यामुळे आपल्याला त्रास झालेले ही गोष्ट खरी कबूल आम्ही पूर्वजन्मात जर चांगले वागलो असतो तर आम्हाला एवढा त्रास झाला नसता पण आता ह्या जन्मात आणखी मूर्खपणा केला तर पुढल्या जन्मात काय होणार आहे की साक्षात तुम्हाला आदिशक्तीने सगळं दिल्यावर सुद्धा तुम्ही असे मूर्खपणाने वागले तर पुढल्या जन्मात तुमचं काय होणार आहे ते मला चित्र दिसत नाही कारण इतकं भेसूर येते काय होणार कारण असं कधी झालं नाही इतकं कधी परमेश्वराने दिलंच नाही इतकं कधी कुणी मिळवलंच नाही आणि ह्यावरही तुम्ही अशा रीतीने वागले तर काय होणार ते मला चित्र समजत नाही म्हणजे लक्षातच येत नाही कसं बघायचं ते कारण तसं कधी झालंच नाही आणि म्हणून फार याची गरज आहे की डोळ्यावरचा पडदा काढून सहजोगामध्ये रथ झालं पाहिजे अहंकाराचा पडदा विशेष हे लोक तुमच्यापेक्षा पुष्कळ जास्त शिकलेले फार श्रीमंत अत्यंत कर्तबगार लोक आहेत पण त्यांच्या लक्षात येतं आणि तुमच्या येत नाही कारण बुद्धीला तीव्रता नाही शुद्धता नाही शुद्ध बुद्धी असायला पाहिजे बुद्धी शुद्ध असायला पाहिजे बुद्धी उलटीकडे का जाते कारण शुद्ध नाही शुद्ध बुद्धी पाहिजे एकदा शुद्ध बुद्धी तुम्ही उतरले म्हणजे गोष्ट लक्षात येईल आणि मी असं का करतो बाबा मला असं का सुचत नाही असं माझं ठीक का मी करून घेत नाही असं वाटेल आणि मग लगेच तुम्हाला ती शक्ती येईल आणि स्वतःला तुम्ही उत्तमोत्तम करून घ्या सहयोगाचे अनेक नियमात नियम आहेत ते फार सोपे आहेत काही कठीण आहे तुम्हाला काही विशेष करावं लागणार नाही ते तुम्ही पाळावे पण सर्वात मुख्य म्हणजे ज्याला म्हणतो आपण लगन कोणत्या गोष्टीच्या मागे त्याला चिकाटी पण चिकाटी शब्दामध्ये थोडस तरी असं वाटतं की जरासा त्रास आहे पण लगन शब्द असा सुंदर आहे की त्याला लागले आता तेव्हा आपल्याला स्वच्छ ठेवलं पाहिजे रोज ध्यान केलं पाहिजे आणि आपण आज ध्यान केलं ह्याचं आपण दुसऱ्यांना काय दिलं परमेश्वराने हा मेवा दिला सुखाचा आपण दुसऱ्याला काय दिलं असा विचार केला पाहिजे कोणाजवळ आपले मोठे मोठे साधू संत झाले कोणीच श्रीमंत होते अवतार सोडा पण बाकी साधू संतांजवळ कुठे एवढे होते पण सगळ्यांनी केवढं दान देऊन ठेवलेलं आहे आणि मागितलं काहीच नाही देवाकडनं तसंच आपण झालं पाहिजे थोड सांगायला तस होतो कधी त्रास होतो काय होतं काय हरकत आहे देवाचं काम करतोय हो देवाच्या कामासाठी लोकांनी किती आलापेशा उचलल्या आपलं काय होणार आहे मला ते समजतच नाही काय होणार आहे म्हणजे अजून त्याच चित्र रेखाटू शकत म्हणजे भयंकरच प्रकार होणार आहे तो असं दिसत आहे मला तेव्हा कृपा करून सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी ध्यानधारणा रोज करायची मुलांना करायला लावायचं आणि स्वतःची प्रगती करून घ्यायची आणि सन्मार्गात राहायची सहजोगामध्ये आम्ही कोणताही धर्म जाती कसलाच भेद मानत नाही आणि म्हणून कोणत्याही धर्म जाती भेदाला मान्यता द्यायची नाही जर तुम्ही दिली तर ती एक चुकीची गोष्ट आहे कोणच्याच नाही आता ठीक आहे तुमच्या मुलीची लग्न तुमच्या जातीचं जाती करायची असली तर करा पण जर नाही झाली तर बाहेर करायला काय हरकत नाही म्हणजे तुमची जाती बाह्य नाही आहे पण त्याबद्दल आपले विचार विशाल भी केले पाहिजेत आपण विश्वप्रेमात आलेले आहेत विश्व धर्मात आले आहोत आपले जोपर्यंत असे प्रगल्भ विचार होणार नाही तेव्हा कोणत्या विचारांनी मनुष्य सहयोग करू शकत नाही हे विचार आगरकरांनी टिळकांनी किती वर्षापूर्वी आपल्यापुढे मांडले होते पण आज सहयोगामध्ये हे साकार होणार आहे कितीतरी गोष्टी सामाजिक गोष्टी आपल्या देशातल्या राजकीय गोष्टी तशाच आपल्या आर्थिक गोष्टी ह्या सर्व आपण ठीक करू शकतो जर आपले विचार प्रगल्भ झाले आपण खरोखर थोर जातो त्या मुलाला इकडे बसवा मुलाचं ठीक नाही इकडे बसा जीवा वगैरे दाखवायच्या नसतात hmm. मुलांना शिस्त लावा मुलांच्या शिस्ती बघायला पाहिजे वागता येत नाही म्हणजे कसं वागता येते आता अजून तरी ते आले नाहीत काय तुम्हाला मी शंभरदा सांगितलं की बायकोचा पदर धरून चालू नका आणि तुम्ही लीडर आहात आणि लिडरनी आपलं महत्व समजलं पाहिजे सगळ्यांनीच धडा घ्यावा

em dia, isso